लाडक्या बहिणींनो, सर्वात आनंदाची बातमी आज आलेली आहे आपल्यापर्यंत. थेट आदितीताई तटकरे यांनी आपल्याला आनंदाची बातमी दिली आहे. ती कोणती बातमी आहे, त्या बातमीमुळे लाडक्या बहिणींना काय फायदा झाला, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्या व्हिडिओमध्ये आज मी देणार आहे. यानंतर मात्र एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, ही आपल्यासाठी खरंच आनंदाची बातमी आहे. आणि यानंतर मात्र बऱ्याच अशा लाडक्या बहीण होत्या ज्यांच्यामध्ये मनात भीती होती, त्या सर्व लाडक्या बहिणींचा जे पूर्णपणे विचार आहे ते आदितीताई तटकरे यांनी मांडल्यानंतर मात्र लक्षात येतं की लाडक्या बहिणींनो, घाबरण्याची गरज नाहीये. सरकार कोणतीही कसलीही टेन्शन द्यायची गोष्ट करणार नाहीये. आता हे नेमकं काय प्रकरण आहे, आदितीताई तटकरे लाईव्ह काय बोलल्या, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला देतो, ज्यामध्ये जूनचा हप्ता, जुलैचा हप्ता, ऑगस्टचा हप्ता आणि बाकी पात्रता अपात्रता या सगळ्याबाबत जे आहे आदितीताई तटकरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. बघा ती कशी माहिती दिली आहे. आदितीताई तटकरे हे जे लाईव्ह आलेले आहेत, चला व्हिडिओला सुरुवात करू आपण. व्हिडिओला सुरुवात केल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की आदितीताई जे आहे लाईव्ह आले आणि लाईव्ह येऊन त्यांनी काही घोषणा केल्या, काही माहिती सांगितली. आता मुद्देसूद मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले तर आदितीताईने सांगितलं की लाडक्या बहीण सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र आहेत, हे नरेटिव्ह फेक आहे. आता हे फेक आहे, मात्र याच्यात तथ्यही आहे. मग आता हा मुद्दा कशामुळे सुरुवात झाला, कुठून निघाला, याचं स्पष्टीकरण आदितीताई तटकरे यांनी काय दिलं बघा. याबद्दल आदितीताई तटकरे सांगतात की हे प्रकरण आहे I T विभागाकडून त्यांना सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणींसाठी जे आहे डाटा आलेला आहे. मग त्याच्यामध्ये त्यांच्याकडे डाटा काय आलेला आहे, तर हा मोघम डाटा आहे. मोघम, मोघम शब्द कळतो लाडक्या बहिणींनो? मोघम म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण की एक टेंटेटिव्ह, टेंटेटिव्ह म्हणजे हा स्पष्ट खरा नसतो डाटा, हा फक्त एक अंदाजित डाटा असतो. हा अंदाजित डाटा आलेला आहे लाडक्या बहिणींसाठी की सव्वीस पॉईंट चौतीस लाख जे लाडक्या बहिणी आहेत ह्या अपात्र ठरू शकतील. आणि यानंतर मात्र मीडियावर याचं रान उठवलं गेलं. मीडिया याला कव्हरेज करत करत जे आहे दाखवत होता आणि यामध्ये लाडक्या बहिणीसुद्धा घाबरल्या होत्या. मात्र आदितीताई तट तटकरेंनी सांगितलं, मागं असंच झालं, नमो शेतकरीचेही लाडक्या बहिणीसारखेच दहा लाख फॉर्म जे आहेत आम्हाला अपात्रसाठी दिलते, मात्र त्यातील पाच लाख फॉर्म हे पात्र निघाले तर पाच लाख अपात्र निघाले. आता बघा त्यांचं स्टेटमेंट, ज्या लाडक्या बहीण कमेंट करून सांगतात मला की सर आम्ही गरीब आहोत तरी आमचा हप्ता भेटला नाही, तर त्यांसाठी आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं आहे, तुम्हाला योजनेपासून कोणीही रोखू शकत नाही. ही योजना तुमच्यासाठीच आहे आणि तुम्हाला यापासून लाभ घेण्यापासून कोणी रोखू शकत नाही. त्यामुळे आदितीताई तटकरे यांनी लाईव्ह जे आहे सांगितलं आहे की लाडक्या बहिणीला तिचा लाभ हक्काचा भेटत राहणार. मात्र आता ह्या सव्वीस पॉईंट चौतीस लाखचं काय होणार पुढे, याबद्दल त्यांनी स्पष्ट संदेश सांगितला आहे की यावर आता ग्राउंड लेवलची चौकशी होणार आणि यामध्ये जे आहे खरंच कोणत्या लाडक्या बहिणी त्यांनी काही मुद्दे उपस्थित केले जे मनाला पटणारे आहेत. मी तुम्हाला सांगतो, जसं की आपल्याला माहीत आहे चौदा हजार पुरुषांनी लाडक्या बहिणीचे फॉर्म घेऊन जे आहे पुरुषांनी पैसा उकळला असं जी बातमी फिरली, त्यामागे आदितीताईंनी स्पष्ट केलं आहे की अशा बऱ्याच लाडक्या बहिणी होत्या ज्यांचे बँकेत अकाउंटच नव्हते. मग आता त्यांचे बँकेत अकाउंटच नाही तर त्यांना लाभ कसा घ्यायचा? मग त्या पुरुषांनी काय केलं, स्वतःचा अकाउंट नंबर टाकून तिथं जोडले. मग त्या अपात्र ठरू शकतात का? तर नाही, त्या पात्र आहेत, मात्र त्यांच्याकडे अकाउंट नसल्यामुळे तोपर्यंत पुरुषांचे अकाउंट नंबर टाकून योजनेचा लाभ घेतला. असे काही लोक आहेत की ज्यांची जे आहे महिला ज्यांचे खातेच नाहीत त्यांनी लाभ घेतला आणि मग त्या महिला अपात्र नाही ठरू शकत. अशा लाडक्या बहिणींना जे आहे टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. या उलट लाडक्या बहिणींसाठी आदितीताई तटकरे म्हणतात ही योजना सुरूच राहील, लाडक्या बहिणींना घाबरण्याची गरज नाही, अफवांवर विश्वास ठेवायची गरज नाही. यासोबतच आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे की या सव्वीस लाख चौतीस लाडक्या बहिणींना आम्ही अपात्र केलं नाही, अपात्र केलं नाही, या पात्रच आहेत, आम्ही आणखीनही यांना अपात्र केलं नाही. यांचा फक्त डाटा जो आहे आमच्याकडे I T विभागानं दिला, तो डाटा मोघम आहे, टेंटेटिव्ह आहे, तांत्रिक आहे, हे काही स्पष्ट डाटा नाही आहे. याची स्पष्ट चौकशी झाल्यानंतरच आपल्याला कळेल की या सव्वीस पैकी पाच लाख अपात्र ठरतील का सात ठरतील का दहा ठरतील. मात्र अद्याप यांना काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. यासोबतच बऱ्याच माझ्या लाडक्या बहिणींचे प्रश्न उपस्थित होतात की आमच्याकडे असं काहीच नाहीये, पण आम्ही अपात्र का झालो किंवा आम्हाला जूनचा महिना का भेटला नाही? तर हा फक्त टेंटेटिव्ह डाटा जो आहे याने सगळा घोळ घातलेला आपल्याला आदितीताईंनी सांगितला. या डाटामुळे जे आहे आम्ही त्या बहिणींना होल्डवर ठेवलेला आहे सव्वीस पॉईंट चौतीस लाख. आता ज्यावेळेस स्क्रुटनी चालू होईल, ज्यावेळेस परत एकदा व्हेरिफिकेशन चालू होईल, त्यावेळेस आता लक्षात येईल आणि ज्यावेळेस म्हणजेच आता सुरुवात झाली आहे त्यावेळेस लक्षात येईल की याच्यातले फक्त अमुक अमुकच जेवढे खोटारडे आहेत त्याच जे आहेत बाहेर निघतील आणि ज्या ओरिजिनल आहेत ज्यांची परिस्थिती आर्थिक बिकट आहे त्याबरोबर या स्पर्धेतच राहतील, त्यांचा काही विषय नाहीये. मात्र आदितीताईंनी एक मुद्दा आणखीन स्पष्ट केला, तो असा होता की एका घरामध्ये तीन लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्यातून निश्चितच मात्र एकाला वगळण्याचं येणार आहे. ही गोष्ट, ही बाब लाडक्या बहिणींनी लक्षात ठेवावी. जास्त काही नाही, एका घरात जर तीन नसेल तर मात्र त्यांना टेन्शन घ्यायची नसेल भाग नाही. मात्र त्याच्यात एक पर्याय असा असतो की एखादा जर लग्न होऊन गेलेली असेल तर मात्र तिला नवऱ्याकडचा आधार कार्ड लावून जे आहे स्वतःच्या फा लाडक्या बहिणीचा फॉर्म जे आहे भरता येतो, पहिली गोष्ट. आणि यानंतर मात्र लाडक्या बहिणींसाठी आदितीताईंनी सांगितलं तुम्हाला ही योजना सुरू राहील, तुम्हाला वेळेतच पैसे भेटतील आणि तुम्ही घाबरायची गरज नाही, तुम्ही आकडा बघून चिंता करायची, टेन्शन घ्यायची गरज नाही. हा टेंटेटिव्ह डाटा आहे. जसं नमो शेतकरीला आलता दहा लाखपैकी फक्त पाचच लाख अपात्र झाल्या, म्हणजे पाच लाख उरल्या. तर याच्यात पण सव्वीस लाखापैकी तेरा बारा लाख किंवा दहा लाखच अपात्र ठरू शकतात. आणि यानंतर मात्र लाडक्या बहिणींना सुद्धा कारणे द्या, ब कारणे आपल्याला पाहायला भेटणार आहे की फॉर्म कशामुळे अपात्र झाला. त्याचं कारण हे भेटल्यामुळे जे आहे लाडक्या बहिणींना तिथे टेन्शन नाही. जे रिझन भेटलं त्याच्यावर सोल्युशन निघालं तर फॉर्म परत पात्र. लाडक्या बहिणींना पैसे देणं हा आमचा उद्देश आहे. एकही लाडकी बहीण वंचित राहता कामा नये असं आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत. जे जे पात्र असतील त्यांना सरसकट न्याय द्यायचं काम आणि त्यांना जे आहे त्यांचे हप्ते द्यायचं काम आम्ही करणार आहोत. राज्य सरकार हे केंद्र सरकार हे दोन्ही मिळून जे आहे लाडक्या बहिणींच्या पाठीशी आहे. फक्त यामध्ये जे आहे खोटं बोलून ज्यांनी विश्वास घात करून ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठीच ही जी आहे कडक निर्बंध आहेत. म्हणजे जर सरकारी नोकरीचा नियम पहिलाच होता आणि तुम्ही सरकारी नोकरी जरी लागलेली असून सुद्धा फॉर्म भरला असेल तर मात्र त्यांना लाभ कसा देता येईल. या उलट आणखीन काही गोष्टी त्यांनी निदर्शनास आणल्यात. एक म्हणजे की सरकारी नोकरी नव्हती पण लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला, पैसे येत होते, मात्र तीन महिन्यानंतर सरकारी नोकरी लागली तर अशांनाही मात्र नंतर अपात्र करावंच लागेल, असं लाडक्या बहिणींसाठी जे आहे आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट निर्देश दिला आहे. लाडक्या बहिणींनो, एकंदरीत काय तर सव्वीस लाख चौतीस हजाराच्या डेटावर जाऊ नका. हा टेंटेटिव्ह डाटा आहे. हा ला ह्या ह्या लाडक्या बहिणी ज्या आहेत मोघम लाडक्या बहिणी आहेत, ज्या की I T विभागाकडून आलेल्या आहेत आणि ह्या अपात्र नाहीत असं स्पष्ट त्यांनी सांगितलं आहे. ह्या होल्डवर आहेत फक्त, यांची फॉर्म परत एकदा चौकशी करणार आहेत आणि यांच्यातून माझा विश्वास आहे की दहा बारा लाख लाडक्या बहिणी ज्या आहे पात्र आरामात निघताल. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही जे सांगत होतात की मी कशातच नसूनही माझा का लाभ थांबवला आहे, तर तुमचा लाभ फक्त त्या I T विभागामुळे थांबल्या गेला. तो लाभ परत एकदा परत सुरळीत होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करायची आणि टेन्शन घ्यायची गरज नाही. व्हिडिओ लांब होत असेल तर मी थांबतो इथे. मात्र ही सगळ्यात मोठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी जी आहे तुम्हाला द्यायची होती, जी की मी दिली. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.